आजकाल वेळ नाही, चव हरवली आणि कोबीची भाजी म्हटली की कंटाळवाणीच वाटते. पण थांबा, ही आहे आईच्या स्टाईलने फक्त एका शिटीत होणारी आणि चव तर म्हणाल तर अगदी लय भारी.
कोबी घ्यायची.
म्हटलं की आईची एक खास ट्रिक आठवते. भाजीला चव तर लागायला हवी ना, पण त्याआधी निवडून सुद्धा महत्त्वाचा आहे. तो बाजारात गेल्यावर कोबी हातात घेत घ्यायचा, दोन्ही हातांच्या मध्ये तो दाबून बघायचा. जर कोबी आतून घट्ट असेल म्हणजे टाईट भरलेला असेल तर तोच घ्यायचा आणि थोडासा सॉफ्ट मऊसर झाला असेल तर नाही घ्यायचा. आता काय करायचं आहे, आता कोबीचे आपल्याला दोन काप मध्यभागून करून घ्यायचे. त्यातही माझ्या आईची एक खास ट्रिक आहे. सगळ्यात आधी हा एक कोबी आपण मध्यभागून दोन भाग करून घ्यायचे आहेत, पण आपल्याला पूर्ण कोबी लागत नाही म्हणून फक्त अर्धा भाग मी घेणार आहे आणि त्याच अर्धा भागाचे पुन्हा आपल्याला दोन छोटे भाग करायचे, म्हणजे हातात नीट बसतील आणि कापायलाही सोपं जाईल. आता खा एक खा खास पॉईंट म्हणजे असं की कोबी बारीक कापायचा म्हणजे सुरीने वेळ जातो आणि सारखं सारखं एक सारखा कापलासुद्धा जात नाही, म्हणून येथे आपण एक बटाट्याचे स्लायसर वापरलेला आहे. हा स्लायसर घेऊन कोबी त्यावरती खिसायचा, अगदी पटपट पटपट होतो आणि छान एकसंध असं बारीक खिसला जातो. ही पद्धत मला आईने शिकवली. साधी वाटते पण या छोट्या ट्रिक्समुळे भाजीला चव पण येते आणि वेळही वाचतो. सर्वप्रथम येथे मी कुकर घेतलेला आहे. कुकर छान मी त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून गरम करून घेतलेला आहे आणि आता गरम तेलामध्ये आता आपण यामध्ये मोहरी घालायचं आहे एक चमचा, त्यानंतर अर्धा चमचा जिरं, त्याचबरोबर थोडं अर्धा चमचा हिंग. ही मोहरी छान फुलली की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. अशी ही छान फोडणी तयार झाली की यामध्ये मी काय केलंय, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि थोडी कोथिंबीर घालून याचा ठेचा तयार करून घेतलाय आणि हा ठेचा आपण आता यामध्ये घालायचा आहे. यामुळेच आपल्या भाजीला अशी छान अशी टेस्ट येते आणि चवीलाही छान लागते. आता यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. येथे मी एक कांदा घेतलाय, बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता हा कांदा आपल्याला थोडासा पारदर्शक होईपर्यंत परतायचा आहे. आता छान कांदा परतून झाला की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड आणि छान आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, मी येथे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं मी येथे दोन ते तीन चमचे आपल्याला इथे ओलं खोबरं वापरायचं आहे. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे ओलं खोबरं घालायचं आहे. राहिलेलं जे ओलं खोबरं एक चमचा आहे ते आपण नंतर वापरणार आहोत. आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला हा ऐच्छिक आहे, नाही घातला तरी आपली भाजी ही छान तयार होते. आणि आता आपण यामध्ये जो कोबी बारीक चिरून घेतलेला होता तो बारीक चिरून घेतलेला कोबी आता यामध्ये आपण घालून घेऊया. आता कोबी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता एक लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाहीये. कोबी स्वतःच्या रसातच शिजतो आणि त्यामुळेच आपली चव टिकून राहते. जर पाणी घातलं तर तो पानचट होतो, म्हणून पाणी घालायचं नाहीये. आणि मीडियम हीटवरती आपल्याला एक शिटी होऊ द्यायची आहे. कुकरला झाकण लावून आपण फक्त एका शिटीमध्ये ही भाजी तयार करत आहोत. मस्तपैकी हे बघा, शिटी झाल्यानंतर हे बघा कुकर थोडं गार होऊ द्या आणि मग झाकण उघडायचं आहे. हे बघा मस्तपैकी आपली भाजी ही तयार झालेली आहे, छान शिजलेली आहे. आता आपल्याला यावरती अशी भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं ओलं खोबरं आपण जे बाजूला ठेवलं होतं ते आता आपण यावरती घालून घेऊया. आणि इथे आपली भाजी ही तयार झालेली आहे. बघितलं ना किती सोपी आणि घरातल्याच मसाल्यांमध्ये आपण ही भाजी तयार केली आहे. आता ही भाजी खायची कशासोबत, तर तुम्ही वरण भात किंवा चपाती यासोबत सुद्धा तुम्ही फुलका यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. चवीला ही भन्नाट होते. आणि त्याचबरोबर ही बघा आईच्या हातची साधी आणि कोबीची भाजी हीच तर आपल्या सगळ्यांच्या आठवणीची चव आहे. हवं असल्यास थोडंसं तूपसुद्धा तुम्ही वरतून घालू शकतात, म्हणजे मुलं तूप खात नाही तर थोडंसं वरतून घातलं तर अजून छान टेस्ट येते. आता तुम्हाला ही तुमच्याकडे अशी एखादी आठवण आहे का आईच्या कोबीच्या भाजीसोबत? असेल तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणी मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.